Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Ajit दादा आजपर्यंत आम्हाला संधी मिळाली नाही. देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळात 2 कॅबिनेट मंत्री होते, एक इंजिनियर आणि एक प्राध्यापक होता, आणि दुसरा राज्यसभेला पाठवला तो डॉक्टर होता. पंकजाताई, तू माझी बहीण आहेस, मला हेच सांगायचं आहे, राजकीय भागीदारी देण्याची भूमिका कोणी केली असेल तर ह्या माणसाने केलेलं आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. अजितदादा विटेकर, rajesh vitekar असेल, लोणीकरचा चिरंजीव राहुल असेल, किंवा आमचे वयोवृद्ध नेते रामप्रसाद बोर्डीकर असतील, किंवा आमचे मित्र अर्जुन खोतकर असतील, या चौघांना मी शब्द देतो, अजितदादा आणि devendra fadnavis माझ्याजवळ आहेत, rajesh vitekar तुला खाली ठेवणार नाही, मी ते शब्द देतो. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी खासदार जरी झालो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी सही करणार नाही, कारण मला बायका पोरं नाहीत, घर नाही, दार नाही. रेल्वे स्टेशनवर सुद्धा मी झोपू शकतो. आणि जसा वाराणसीचा विकास आहे, जसा नागपूरचा विकास आहे, जसा बारामतीचा विकास आहे, तसा परभणीचा केल्याशिवाय महादेव जानकर शांत बसणार नाही. अरे मी बी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मोदी साहेब मला ओळखतात, नड्डा साहेब ओळखतात, राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar मला ओळखतात, राष्ट्रीय अध्यक्ष एकनाथ पवार मला बिघडतात. मी त्यांना स्वतःसाठी मागाय काय येणार नाही, त्यांना सांगेन की माझ्या परभणीसाठी काहीतरी द्या म्हणून त्यांच्या दारात मी बी 35-40 वर्ष फिरतोय, इथे मी एक छोटासा बंगला घेतो आणि महिन्यातून तुमचं काम कलेक्टर SP साऱ्यांच्या साक्षीनं करण्यासाठी मी प्रयत्न करीन, एवढं अभिवचन देतो.